भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. मेथीच्या लग्नाला चला, मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. हो. लवंगी मिरची करवली झाली, लवंगी मिरची करवली झाली, कडू शेरणी वरमाय आली, कडू शेरणी वरमाय आली. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. मेथीच्या लग्नाला चला, मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला न मेथीच्या लग्नाला चला. हो. चक्री टेम्पो झाला, चक्री टेम्पो झाला, वांग डायव्हर त्याला, वांग डायव्हर त्याला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. मेथीच्या लग्नाला चला, मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. हो. कांद वांग वराड आलं उकलं, कांद बटाट वराड आलं, लाल टमाटा जानुसा दिला, लाल टमाटा जानुसा दिला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. मेथीच्या लग्नाला चला, मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. भेंडी वजंत्री झाली, भेंडी वजंत्री झाली, गवार वरफुई आली, गवार वरफुई आली. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला. मेथीच्या लग्नाला चला, मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला मेथीच्या लग्नाला चला.
भोपळा नवरदेव झाला, मेथीच्या लग्नाला चला हो. कारलं वरदावाला, कारलं वरदावाला, देव डांगर वर बाप झाला, देव डांगर वर बाप झाला. भोपळा नवरदेव झाला, मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला, मेथीच्या लग्नाला चला. मेथीच्या लग्नाला चला, मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला, मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला, मेथीच्या लग्नाला चला हो. गोबी बामण झाला, गोबी बामण झाला, धन्याची अक्षदा त्याला, धन्याची अक्षदा त्याला. भोपळा नवरदेव झाला आणि मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला आणि मेथीच्या लग्नाला चला. मेथीच्या लग्नाला चला, मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला, मेथीच्या लग्नाला चला. भोपळा नवरदेव झाला, मेथीच्या लग्नाला चला.
तुम्हाला जर कधी आवडलं हे भजन, तर तुम्हाला जर आवडलं लग्न, तर आम्हाला शेअर करा, लाईक करा.